हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. तुम्हाला दिसतच आहे एका वाटीमध्ये तूप आणि त्याच वाटीनं मी मोजून घेतला आहे आपला तो रवा. तर मी आज बनवणार आहे प्रसादाचा शिरा. तर सर्वात अगोदर मी ड्रायफ्रूट्स भाजून घेतले. वाटीभर तूप टाकून घेतलं आणि वाटीभर रवासुद्धा मी सोबत भाजायला घेतला. छान कलर बदलेपर्यंत भाजायचा आहे. पुढची प्रोसेस तुम्ही बघतच आहे, तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी तुम्ही बघू शकता आपल्या रव्याचा कलर छान चेंज होत गेलेला आहे. छान लालसर भाजून घ्यायचं आहे. या स्टेजला आपल्याला यात केळीसुद्धा ॲड करणार आहे मी. मस्तपैकी केळीसुद्धा आपल्याला रव्यात तुपात छान भाजून घ्यायची. मस्त तुम्ही बघू शकता छान मॅश करायची, दिसूनसुद्धा येत नाहीत. मस्त अशी केळी मॅश करून घ्यायची. बघू शकता मी यात आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते सुद्धा मी आता यात ॲड करणार आहे. थोडेसे काळे झाले होते पण काही हरकत नाही, चवीला काही बिघडत नाही. आपण एवढ्या प्रेमाने काहीही बनवलं तरी त्याच्यात खूप टेस्ट असते. आणि त्याच वाटीने मी दोन वाट्या पाणी टाकलं, छान हलवून घेतलं. आणि आपल्या आवडीनिवडीनुसार आपण साखर कमी जास्त करू शकतो. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्तही टाकू शकता, कमी आवडत असेल तर कमीही टाकू शकता. मला पाहिजे त्या पद्धतीने मी साखर टाकली आहे. आणि छान दोन तीन वेळा झाकण ठेवून उघडून मस्त हलवून फिरवून घेतले. विलायची टाकली आहे. छानपैकी आपला शिरा रेडी झालेला आहे बरं का. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर अशी टेस्ट आहे. फक्त प्रमाण कुठे सव्वा किलोचं असतं तर कुठे वाटीचं असतं. तर हा शिरा, प्रसादाचा शिरा तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्त आपला शिरा तयार झाला, या खायला.